या सोलापूर मतदारसंघामध्ये सेक्युलरिझमची इथं त्यांनी कास धरली आणि सर्व धर्म धर सर्व धर्माची बाजू त्यांनी पुढे नेली. जातीच्या धर्माच्या नावावर इथं काही चाललं नाही आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ह्या पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर शहर मध्य ह्या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांना मनापासून धन्यवाद मी देतो की त्यांनी कितीही त्यांच्यावर प्रलोभनं दाखवली, कितीही त्यांच्यावर प्रेशर आणली, सत्तेच्या लोकांनी प्रेशर आणली त्यांना, काही लोकांनी तर त्यांना तुम्ही आमच्याकडे नाही जर आला तर बँके तुमची बँक वगैरे संपवू अशा प्रकारची भूमिका घेतली सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी.
दक्षिण सोलापूर शहरमध्ये.
आता मी नाव घेत नाही, पण अशा तऱ्हेनं लोकशाहीची विटंबना करणं हे अतिशय चुकीचं ह्या मतदारसंघामध्ये केलेलं होतं. पण लोक हे लोकशाहीवर विश्वास ठेवणारे आहेत. त्यांनी खूप अशा प्रकारचा निर्णय घेतला, चांगला निर्णय घेतला आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची प्रथा त्यांनी पाळली.
पवार, शिंदे आणि मोहिते एकत्र आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदललं. जे पंचेचाळीस प्लस म्हणत होते, आज त्याच्याच विरोधात जवळजवळ तीस ते बत्तीस जागा आघाडीच्या आतापर्यंत आलेल्या आहेत. अजून अनेक ठिकाणी आघाडी पुढे आहे.
हे खरं आहे. पवार साहेब आणि मोहिते पाटीलजी आणि मी मी एक छोटासा माणूस आहे, मी काय त्यांची बरोबरी करू शकत नाही, पण हे सगळे एकत्रित आले, त्यामुळे एकत्रित आल्याची ताकद आहे. त्यामुळं तिकडे मोहिते पाटील आले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः विजयदादांना पण मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी याही मतदारसंघामध्ये लक्ष दिलं होतं.
सर, आता ज्या पद्धतीने केंद्रात सरकार सत्ता बदल घडू शकते, शरद पवार आता एनडीएचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्या संपर्कात आहेत, काय वाटतंय, बदल घडेल?
याच्या याच्यामध्ये आत्ता कशा अशा प्रकारची कुठलीच वाच्यता करणं बरोबर नाही. आता ही फार प्रिलिमिनरी स्टेज आहे, प्री मॅच्युअर ज्याला म्हणतो आपण. आता बघूया काय होतं.
सत्ता बदल घडू शकेल असं वाटतं?
आता काय आता इथं सा, सांगता येणार नाही, आपण बघूया काय होतं.
पण साहेब, एकीकडे बहुमताचा आकडा देखील गाठणं कठीण होत असताना दुसरीकडे मोदींचा चारशे पाचचा चारशे पारचा नारा होता. कसं बघायचं, जनतेने इथे प्रत्युत्तर जोरदार दिलं असं म्हणा?
नाही, पण मी अगोदरपासूनच सांगत होतो की ते चारशेचा पल्ला गाठू शकणार नाहीत म्हणून. तुम्हाला आठवत असेल तर मी बोललेलो होतो. त्यामुळे आता जनतेने तेच केलेलं आहे.